नमस्कार मंडळी, कसे आहे सगळे? मस्त आहे ना? मस्तच राहा. आज मी तुम्हाला दाखवणार आहे गावरान पद्धतीने खेकड्याचा रस्सा. हे खेकडे आम्ही आता येताना गावावरून आणलेले आहे. बघा कसे मस्त ताजे खेकडे आहेत आणि याचे आता आमचे पप्पा नांगे तोडून घेत आहे. मोठे नांगे तोडले की मग खेकडा चावत नाही. बघा अशा प्रकारे आपण सगळ्या खेकड्यांचे नांगे तोडून घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता याच्यावरचं जे वरचं कवच आहे ते काढून टाकायचं आहे. बघा कशा प्रकारे ते कवच काढताय. ते कवच काढून झाले की जो आपला पिवळा भाग दिसतो ना तो काढून घ्यायचा आहे. बघू शकतात तुम्ही, बघा कशा प्रकारे त्याचे कवच सगळ्या खेकड्यांचे काढून घेतलेले. आता जो पिवळा भाग आहे ना तोच घ्यायचा आहे. जो सा काळसर भाग आहे तो घ्यायचा नाही. काळसर भाग जर घेतला ना तर आपला रस्सा कडू होतो, त्याच्यामुळे काळसर भाग नाही घ्यायचा आहे. जो पिवळा भाग दिसतोय तोच घ्यायचा आहे. बघू शकतात तुम्ही कशा प्रकारे तो पिवळा भाग आपण काढून घेतोय. तो पिवळा भाग काढून झाल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ पाण्याने दोन तीन स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. ते धुवून झाल्यानंतर आपण त्याला गरम पाण्यात दोन मिनटं उकळवून घेणार आहे. बघा दोन पा दोन मिनटं गरम पाण्यात उकळवून घेतलं ना का कसा आपला रस्सा फुटण्याची शक्यता कमी असते, त्याच्यामुळे गरम पाण्यात उकळून घेतल्यावर रस्सा अजिबात बिलकुल फुटत नाही. आता रस्सा आपला उकळून झाल्यानंतर त्याच्या ज्या छोट्या छोट्या बारीक नांग्या आहेत ना त्या आपण मिक्सरला काढून घेऊया आणि मोठे जो पेंदा आहे ते आपण सेपरेट करून घेऊया. बघू शकतात तुम्ही आपण कशा प्रकारे आता मिक्सरला बारीक करून घेणार आहे. त्याच्यातले ज्या बारीक बारीक नांग्या आहेत त्या आपण वेगळ्या सेपरेट मिक्सरच्या भांड्यात काढून घेतोय. बघा तुम्ही हे कशा सेपरेट काढून घेतले आणि आता हे मिक्सरला बारीक करायचं. थोडं थोडं पाणी टाकून हे क नांग्या बारीक करून घ्यायच्या आहेत मिक्सरला. बघू शकता तुम्ही, तुम्हाला जेवढं असं आवश्यकतेनुसार तुम्ही पाणी घालून बारीक करू शकता. बिलकुल एकदम बारीक करायचं, जाड अजिबात ठेवायचं नाही आहे. जर जाडसर राहिलं ना तर ते गाळल्यानंतर ते जर आलं ना रशामध्ये तर आपलं पोट दुखण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे व्यवस्थित गाळून घ्यायचे. बघू शकता तुम्ही हे सेपरेट केलेल्या नांग्या आणि पेंदे आपण कशा बाजूला काढले, त्याचे दोन तुकडे केलेले. हे बघा कशा प्रकारे दोन तुकडे करून घेताय आणि एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण तुम्हाला ख khekdyacha rassa दाखवणार आहे. जास्त काहीच त्याला करायची गरज नाही आहे. बघू शकताय तुम्ही कसं सेपरेट करून घेतलेलं आहे बघा. आणि जे हे पिवळं पाणी दिसतंय त्याच्यात हळद नाही टाकले. जो तुम्हाला पिवळा भाग दाखवला आहे ना ते गरम पाण्यात आपण चांगला उकळून घेतले म्हणून त्याला पिवळा रंग आलेला आहे. बघू शकता तुम्ही. आणि आता आपण कसं हे गाळून घेतोय. गाळून घ्यायचं आहे हे पाणी व्यवस्थित. गाळून घेतल्यावर कसं त्याचा कपचा राहत नाही आणि कपचा न राहिल्याने व्य-, रस्सा छान लागतोय. बघा दोन तीन पा-, वेळेस पाणी टाकून त्याच्या कपच्या व्यवस्थित गाळून घेतलेल्या आहेत. बघा व्यवस्थित असं गाळून घेतलेलं आहे पाणी, बघू शकतात तुम्ही. असं छान प्रकारे असं आपण गाळून घ्यायचं हे पाणी. आणि अजून पाणी जेवढं तुम्हाला ॲड करता येईल तेवढं ॲड करत राहायचं आहे, म्हणजे जोपर्यंत त्याचं पांढरं पाणी निघत नाही तोपर्यंत पाणी तुम्ही टाकत राहायचं आहे. बघा आता याला तुम्ही याच्या खाली तुम्हाला असं कपच्या बसलेल्या दिसतील ते बघा, कपच्यांचा कसा आपला साठा राहिलेला आहे.
बघा आता हे आपण पाणी दोन तीन पाण्याने असं व्यवस्थित गाळून घेतलेलं आहे आणि आता इथे आपण फोडणीसाठी तयारी करू. हे बघा अजून पाणी टाकून गाळून घेतलेलं आहे कपच्या. आता इथे आपलं सगळं पाणी गाळून झालेलं आहे आणि हा खेकड्यांचा रस्सा मी नाही बनवते, आमच्या आई बनवतात, म्हणजेच माझ्या सासूबाई. आता फोडणीची तयारी करून घेऊया. आता इथे फोडणीसाठी मी इथे पातेले ठेवले, त्याच्यामध्ये तेल टा चांगलं व्यवस्थित गरम करून घेतलं आहे. त्याच्यामध्ये पाच सहा कढीपत्त्याची पानं टाकलेली आहे. कढीपत्ता पण असा चांगला तडतडला पाहिजे. त्याच्यानंतर लसूण टाकलेला आहे. लसूण पण चांगला तडतडून थोडा लालसर होऊ द्यायचा आहे, म्हणजे त्याला रश्श्याला चांगली टेस्ट येते लसूण आणि कढीपत्त्याची. बघू शकता तुम्ही लसूण आणि कढीपत्ता आपण कसा लालसर होऊ झालेला आहे आपला. त्याच्यामध्ये आपण टाकलेला आहे मालवणी मसाला आणि लाल तिखट. बघू शकता आपण मालवणी मसाला पण आपला कसा छान तेलात परत परतलेला आहे. त्यानंतर जे आपण गाळलेलं पाणी खेकड्यांचं काढून घेतलेलं आहे ते घालून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. बघू शकता तुम्ही त्यामध्ये ते आपण गाळून घेतलेलं पाणी टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये ज्या मोठ्या नांग्या आणि पेंद्या आहेत त्या आपण आता याच्यामध्ये घालून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आपण ते सगळं खेकड्याच्या रश्श्यामध्ये टाकून घेतलं. आणि त्यामध्ये तुम्ही जर तुमच्या घरी वाटण तयार केलेलं असेल ते वाटण तुम्ही घालू शकता. आमच्याकडे वाटण तयार केलेलंच असतं, ते वाटण आम्ही ह्या रश्श्यामध्ये घालून घेतलेलं आहे. तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त तुम्ही गो गो हे मसाल्याचं वाटण टाकू शकता. बघा अशा प्रकारे आपण खेकड्यांचा रस्सा तयार करतो आणि एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने खेकड्यांचा रस्सा आहे. तुम्ही पण ब करून बघा अशा प्रकारे खेकड्याचा रस्सा आणि कसा झालेला असेल तो मला सांगा तुम्ही. हे बघा आपण अशा प्रकारे खेकड्याचा रस्सा तयार करून घेतो आणि चवी चवीनुसार मीठ घातलेलं आहे बघा. आणि खूप छान लागतो रस्सा प्यायला. जर सर्दी झालेली असेल ना तर सर्दीसाठी एकदमच छान लागतो हा रस्सा पिण्यासाठी. सर्दी झाल्यावर हा रस्सा प्यावाच माणसाने. आणि मग खेकड्यांचा रस्सा रस्सा कसा हा पौष्टिक असतो, त्याच्यामुळे खेकड्याचा रस्सा पिलेला खूप छान असतो. बघू शकता तुम्ही. आणि मी याच्या चवीनुसार थोडं कोकम टाकते. तुम्हाला जर कोकम टाकायचं असेल तर टाका, नाही टाकलं तरी काही हरकत नाही आहे. बघू शकता तुम्ही मी याच्या दोन तीन कोकमाचे हे ट कोकम टाकून घेतलेलं आहे. कोकम टाकल्यावर चांगले आपल्या रशाला उकळी फुटलेली आहे. आणि गरम करून घेतलं ना खेकड्यांचं हे तर आपला रस्सा फुटत नाही. बघा हा रस्सा बिलकुल अजिबात फुटलेला नाही आहे, बघू शकतात तुम्ही. आणि अशा प्रकारे आपला खेकड्यांचा रस्सा तयार झालेला आहे. हे बघा किती छान तरी आलेली आहे, मस्तच झालेली आहे आणि प्यायला तर अतिशय सुंदर लागतो, मस्तच लागतो, खूप छान. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.